गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, SBK academy आपलं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत बहुपर्यायी स्पर्धा परीक्षेला आलेले इथून मागे काही प्रश्न. MPSCपासून ते पोलीस भरती असो, तलाठी भरती असो, सरळ सेवा कुठलीही भरती असो, यामध्ये आलेले काही महत्त्वाचे प्रश्न आपण पाहणार आहोत भूगोल या विषयावरील. पहिला प्रश्न आहे, विदर्भात सर्वात जास्त पाऊस कोणत्या महिन्यामध्ये पडतो? उत्तर आहे ऑगस्ट. 2 नंबर आहे, महाराष्ट्रात सर्वसाधारणपणे टिंबटिंब महिन्यात सर्वात जास्त पाऊस पडतो. जुलै. महाराष्ट्रात टिंबटिंबमध्ये सप्टेंबर महिन्यात पावसाचे प्रमाण जास्त असते. अवर्षणग्रस्त प्रदेश. महाराष्ट्रात 4 महिन्याच्या कालखंडात जास्त पावसाचे प्रमाण बरेच कमी असते. कुठल्या भागात? तर ते आहे मध्य महाराष्ट्र. महाराष्ट्रात घाटमाथ्यावर पर्जन्य कसे आहे? उत्तर आहे अति जास्त पर्जन्य. सह्याद्री पर्वत ओलांडल्यावर महाराष्ट्र पठारावर पावसाचे प्रमाण हे झपाट्याने कमी होत जाते. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडे खोऱ्यातील दक्षिण उत्तर पट्ट्यात अवर्षणग्रस्त प्रदेश आहे. भीमा नदीचा प्रदेश अवर्षणग्रस्त आहे. दख्खन पठारावरील अवर्षणग्रस्त प्रदेश ओलांडल्यावर मराठवाड्यात पर्जन्य कमी होते का जास्त होते? उत्तर आहे साधारण वाढते. विदर्भात पश्चिमेकडून पूर्वेकडे गेल्यास पावसाळ्यात पावसाचे प्रमाण पूर्वेकडे गेल्यावर पावसाचे प्रमाण हे वाढते. महाराष्ट्रात पावसाळ्यात सर्वात जास्त आर्द्रता कोणत्या विभागात राहते? तर कोकणमध्ये. महाराष्ट्रात मान्सून काळात सर्वात जास्त पावसाचे दिवस कोणत्या ठिकाणी राहतात? गगनबावडा, कोल्हापूर. महाराष्ट्रात मान्सून काळात पावसाचे सर्वात कमी दिवस कोणत्या ठिकाणी राहतात? उत्तर आहे सातारा जिल्ह्यात म्हसवड. महाराष्ट्रात पावसाळा आणि हिवाळा यांच्या दरम्यान संक्रमणाचा महिना कोणता आहे? तो आहे ऑक्टोबर. प्रखर सूर्यप्रकाश आणि असह्य उकाडा अनुभवास येतो अशा प्रकारच्या हवेला महाराष्ट्रात काय नाव आहे? October heat. महाराष्ट्रात हिवाळ्यात प्रामुख्याने वातावरण कसे असते? उत्तर आहे साधारण थंड कोरडी हवा असते. दख्खनच्या पठारावर हिवाळ्यात कोणत्या भागात तापमान बरेच कमी आढळते? तर दख्खनच्या पठारावर हिवाळ्यात उत्तर भागात तापमान बरेच कमी आढळते. हिवाळ्यात सर्वात जास्त तापमान कक्ष कोठे असतो? महाराष्ट्रात पुणे. हिवाळ्यात डिसेंबर महिन्यात सरासरी किमान तापमान महाराष्ट्रात किती असते? 10 अंश ते 12.5 अंश सेल्सिअस. महाराष्ट्रात हिवाळ्यात विदर्भ भागात पावसाचे प्रमाण किती अंश किती सेंटीमीटर असते? तर 2.5 ते 5 सेंटीमीटर एवढे असते. हिवाळ्यात थंडीच्या लाटेचा तडाखा टिंबटिंबाला फार मोठ्या प्रमाणात बसतो. उत्तर महाराष्ट्र व विदर्भ. घाटमाथ्यावर मान्सूनची धडक आल्याने पावसाचे प्रमाण टिंबटिंबपेक्षा जास्त असते, 400 सेंटीमीटरपेक्षा जास्त. महाराष्ट्रात सर्वात जास्त वार्षिक पावसाचे दिवस कोठे आहेत? ठिकाण गगनबावडा, कोल्हापूर. महाराष्ट्रात वार्षिक पावसाचे सर्वात कमी दिवस अकलूज, सोलापूर, दौंड, पुणे व म्हसवड, सातारा येथे फक्त 30 दिवस आहेत. महाराष्ट्रात हिवाळ्यात सर्वात जास्त सापेक्ष आर्द्रतेचे प्रमाण कोणत्या विभागात असते? कोकण. महाराष्ट्रातील कोणत्या ठिकाणी वार्षिक पर्जन्याच्या उतरत्या क्रमाने सांगता येतील? आंबोली, गगनबावडा, महाबळेश्वर आणि माथेरान असा उतरता क्रम आहे. महाराष्ट्राच्या पर्जन्याच्या वितरणाचे प्रतिनिधित्व करणारा जिल्हा कोणता आहे? महाराष्ट्राच्या पर्जन्याच्या वितरणाचं प्रतिनिधित्व करणारा जिल्हा कोणता आहे? कोल्हापूर. महाराष्ट्राच्या वार्षिक पर्जन्याच्या वितरणाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या कोल्हापूर जिल्ह्यातील काही ठिकाण: अतिशय जास्त पाऊस गगनबावडा आणि जास्त पाऊस चंदगड, मध्यम पाऊस गारगोटी, अत्यंत कमी पाऊस कोल्हापूर जिल्ह्यात कुरुंदवाड. महाराष्ट्रामध्ये पर्जन्याच्या प्रादेशिक विभाग प्रमाणाच्या योग्य जोड्या लावा. कोकण विभागात पर्जन्य आहे वार्षिक पर्जन्य 287, मध्य महाराष्ट्रात आहे 92, मराठवाडा आहे 77, विदर्भ आहे 110. सह्याद्री पर्वताच्या पूर्वेकडील पर्जन्याचे प्रमाण वाढते का कमी होते? तर ते कमी होते. गोदावरी, भीमा व कृष्णा खोऱ्याच्या दक्षिणोत्तर पट्ट्यामध्ये कोणता प्रदेश आहे? अवर्षणग्रस्त प्रदेश आहे.
विद्यार्थी मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला प्रश्न पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. रोजचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला मिळतील, रोजचे नवनवीन प्रश्न तुम्हाला मिळून जातील.